Audio Jungle.
गाडीत बसून.
चावी देणार कोण आहे? कोण? अच्छा, थोडीशी बाईट घेऊया दोन मिनिटं.
आहे आणि अ, मी त्रिशा मल्टी कारकडून आहे आणि सचिन भाऊंना, त्यांना, सचिन ढगे यांना गाडीच्या शुभेच्छा. आज त्यांना गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर आज त्यांनी इनोवा ही गाडी आमच्याकडून घेतलेली आहे, त्यासाठी हार्दिक शुभेच्छा त्यांना आणि हार्दिक अभिनंदन.
सर, गाडीचं वैशिष्ट्य काय आहे?
वैशिष्ट्य गाडीचं अ, माझ्यापेक्षा सचिन हे सांगू शकणार.
सांगा वैशिष्ट्य.
सर, नाव सांगा तुमचं कुठे?
माझं नाव सचिन किल्लारे आहे आणि मी त्रिशा मल्टीकार्सकडनं रिप्रेझेंट करतोय. अं, सचिन भाऊंनी आमच्याकडनं जी इनोवा क्रिस्टा घेतलेली आहे, सगळ्यात महत्त्वाचं आहे, Innova Crysta diesel two point four version त्यांनी घेतलेलं आहे. चोवीसशे सी सीमध्ये ही पॉवरफुल गाडी त्यांनी त्यांच्या बिझनेससाठी, त्यांच्या स्वतःसाठी जे यूज करतायत त्यासाठी घेत आहेत. फीचर्सचं बघायला गेलं तर हे Innova Crysta G X plus variant आहे. यामध्ये ॲडिशनल जुन्या जी एक्सपेक्षा front and rear dash cam add झालेला आहे. त्याच्या व्यतिरिक्त याला सिक्स्टीन इंचेस अलॉय व्हील आलेले आहेत, आठ inch touch screen music system आलेलं आहे, रिअर कॅमेरा आलेला आहे, चारी पॉवर विंडोज, स्टेअरिंग कंट्रोल्स या सगळ्या गोष्टी ज्या आहेत यामध्ये इन्क्लुडेड आहेत. आणि ऑटो फोल्डिंग मिरर सुद्धा यामध्ये जे आहे, जी एक्स प्लस व्हेरियंट जे येतं स्पेशल एडिशन, त्यामध्ये इन्क्लुडेड होत आहे. अशी जी प्राईस जी आहे ह्या गाडीची आता एक शोरूम जवळपास एक बावीस लाखाच्या रेंजमध्ये जाते आणि ऑन रोड गाडी जवळपास जी आहे तर चोवीस लाख रुपये ऑन रोड गाडीची प्राईस आहे.
याची प्राईस प्राईस
याच्यामध्ये अजून कलर आहेत का? कलर्स वगैरे?
यामध्ये कलर तुम्हाला चार कलर्समध्ये गाडी अवेलेबल आहे, super white, pearl white, silver आणि ब्लॅक कलरमध्ये, असे चार कलर्स यामध्ये येतात इनोवा.
शोरूमचा पत्ता वगैरे?
आपलं त्रिशा मल्टी कार्स जे आहे लोकेटेड आहे शॉप नंबर एक, त्रिशा multi cars, Connaught place, opposite V I P Maratha hotel, Chhatrapati Sambhajinagar.
या निमित्ताने तुम्ही कस्टमरला काय आव्हान?
अ, पाडव्यानिमित्त आपल्याकडे ऑफर्स पण आहेत, कस्टमरनी व्हिजिट करायला पाहिजे आणि एप्रिल महिन्यामध्ये पण आपण ऑफर्स कंटिन्यू ठेवलेल्या आहेत. जे कस्टमर्स आपल्याकडनं येत आहेत, आपण त्यांना स्पेशल ऑफर्स ठेवलेले आहेत.
लोन, बँकेचं लोन?
आपल्याकडे सर्व प्रकारचे bank facility, loan facility available आहे. सर्व प्रकारचे इन्शुरन्स फॅसिलिटी आपल्याकडे अवेलेबल आहे. हेच नाही, आपण इन्शुरन्स रिन्युअल फॅसिलिटीसुद्धा अवेलेबल करून देतो आहे आणि ते पण कमीत कमी दरामध्ये. तर या फॅसिलिटी आपण सगळ्या कस्टमर्सला प्रोव्हाइड करतो. इव्हन दो सर्व्हिससाठी सुद्धा आपण पूर्णपणे ट्वेंटी फोर इंटू सेवन आपण सर्व्हिसेस देतो कस्टमर्ससाठी.
मुळात म्हणजे सांगायचं झालं तर या म- त्रिशा मल्टी कार्समध्ये गाडी घेणंच हे तात्पर्य नाही. आम्हाला आम्हाला ग्राहक मिळवून देणं, ग्राहकांना सर्व्हिस देणं, त्यांचा इन्शुरन्स असो, सर्व्हिसबद्दल विषय असो, ॲक्सिडेंटलबद्दल क्लेम असो, प्रत्येक गोष्टीची माहिती, आर टी ओबद्दलचं सगळ्या गोष्टीची माहिती आम्ही प्रोव्हाइड करणार आहोत. गाडीच घेणं, गाडी देणं हा आमचा उद्देश नाही आहे. गाडीचा सोबतचा जेवढं पण इक्विपमेंट आहे, जेवढं सो जे काय सहकार्य लागतं, इन्शुरन्स, आर टी ओ या गोष्टीच्या सगळ्यांबद्दल आम्ही कस्टमरला मदत करणार आहोत. आणि अ, प्रत्येक गोष्ट पैशांमध्ये मिळत नसते, प्रत्येक गोष्ट आम्ही पैशांमध्ये देत नसतो. एक माणुसकीचा व्यवहार म्हणून आम्ही त्रिशा मल्टी कार्स सोबत आम्ही ग्राहकांना जोडत आहोत.
सर, याचा सर्व्हिस सेंटर वगैरे कुठे?
आमचं सर्व्हिस सेंटर आम्ही इथूनच स्टार्ट करत आहोत. इथूनच आमचं सगळं सर्व्हिसेस द्यायचा आम्ही प्रयत्न करत आहोत. आणि अ, त्रिशा मल्टी कारकडून अ, तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
संभाजी ढगे, को-ओनर त्या इनोवाचा. आमचं जे शिवराज टूर्स अँड ट्रॅव्हल्स आहे, त्या शिवराज टूर्स अँड ट्रॅव्हल्ससाठी आणखी एका गाडीची आवश्यकता होती. ती आम्हाला त्रिशा मल्टी कार्सनं रिकमेंड केलं आणि आम्ही इथं याच्या विश्वासार्हतेवर विश्वास ठेवून आम्ही इथून गाडी परचेस केली.
सर, एक आज वेगळ्याच प- परिस्थिती बघायला मिळाली. आज छोट्या मुलीला ते पावलाचे ठसे गाडीवर उमटले, याच्या पाठीमागचे काय?
आमच्या घरातली लक्ष्मी आहे आणि ही सुद्धा आमची लक्ष्मी.
कारण हे असं दुर्मिळ चित्र आहे, ते फारसं सहसा कुठं दिसत नाही. तुम्ही म्हणजे मुलीला लक्ष्मी मानून देता.
आजचा जमानाच आता म- महिलांचा, त्यामुळं आम्ही महिलांना प्रतिनिधित्व देतो. तर आमच्या घरामध्ये मुलांपेक्षा मुलींची संख्या जास्त.
सर, कंपन्या भरपूर आहेत, पण तुम्ही हीच कंपनी का निवडली?
आता वेल नोन ब्रँड आहे टोयोटो, त्यामुळे आणि टॅक्सी लाईनला नंबर वन आहे, म्हणून क्रिस्टा रिकमेंड केलं.
या निमित्ताने शहरवासियांना काय आवाहन करणार?
त्रिशा मल्टी सर्व्हिसेसमध्ये, मल मल्टी कार्समध्ये येऊन त्याचा निश्चितपणे लाभ घ्यावा, कारण की अतिशय फ्रेंडली सर्व्हिस दिलेली आहे. कुठंच मिळत नाही अशी, इव्हन टोटो टोयोटो शोरूमला सुद्धा मिळत नाही. अतिशय चांगल्या प्रमाणात फ्रेंडली सर्व्हिस.
पाडव्यानिमित्त शुभेच्छा का?
निश्चितच सर्व शहरवासियांना शुभेच्छा.